आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही गौर इथे पाण्यात शिलवायला चाललेलो आहेत, तर जाऊया आणि बघूया कसे शिलू. ते बघू शकता, असं आम्ही जाणार ते या रस्त्याला आणि ही मंडळी आहे माझ्यासोबत चाललेली आहे इथे. मित्रांनो, मी इथे शेतावर पोहोचलेलो आहे आणि इथे गौरीची पूजा चालू आहे. तर तुम्ही बघू शकता आता कशी चालू आहे बघता. मित्रांनो, आता गौरीची पूजा झालेली आहे, आरती ओवाळून झालेली आहे आणि आता या शेतात गौर शिलवली जाईल. त्या पूजा चालू आहे. मी इथे नारळ घेतलेला आहे. आता नारळ मी कसा फोडतो तुम्ही बघा. नाही तर बघू शकता गौर घेतलेली आहे आणि या शेतात आता शिलवायला जातील. तुम्हाला दाखवतो कसा शिलवणार. आणि मित्रांनो, इथे गौर शिलवण्यासाठी असा आतमध्ये यायला लागतं, त्यामुळे इकडे आतमध्ये आलेले आहेत. मित्रांनो, आता गौर शिलून झालेली आहे आणि आता आपण घरी जाऊया, मग बघूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता मामासांचा गणपती जो 7 दिवसाचा होता तो मखरातून काढलेला आहे. तर मित्रांनो, इथे ट्रॅक्टरमध्ये ठेवण्यासाठी गणपतीला न्यायला लावलेला आहे. मित्रांनो, आता इथे आम्ही विसर्जनासाठी जात आहेत आणि मागे पुरी गँग आहे माझ्या आणि गणपती सुद्धा आहेत. 2 गणपती आहेत, ते मात्र 7 दिवसाचे होते. तर मित्रांनो, मी इथे नदीवर आलेलो आहे आणि खूपच मोठी नदी आहे जशी. तर मित्रांनो, इथे बघू शकता खूप मोठी नदी आहे आणि या नदीमध्ये आम्ही गणपती विसर्जन करणार आहेत आणि इथे किती गर्दी सुद्धा आहे. तिथे गणपती ठेवलेले आहेत, बघू शकता खूप गर्दी आहे. मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे आणि तिथे गणपती शिलवला ते मी तुम्हाला दाखवू नाही शकलो, कारण तिथे कालोख पडला होता आणि खूप गर्दी होती, त्यामुळे दाखवू नाही शकलो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.